संदीपजी आज कृषी उत्तर बाजार समिती जिल्ह्यात मुख्य कार्यालयात आपण जी पत्रकार परिषद घेतली त्याचं संपूर्ण श्रेय संदीपजी मी आपल्याला देतो कारण सर्वसामान्य जनतेला तुम्ही जनतेच्या निदर्शनास आणून दिला आहे कि अठ्ठावीस कोटी चौवेचाळीस लाख रुपयाचा संजय काळेने केलेला जमीन महा घोटाळा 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 संजय जी सर्वसामान्य नागरिकाला माहित नाहीये की कृषी बाजार समिती किती करोड रुपयाचा घोटाळा चाललाय टोमॅटो घोटाळा जमीन खरेदीत घोटाळा प्रत्येक गाळ्यांमध्ये घोटाळा संदीपजी मागील दहा वर्षापासून आम्ही सातत्या करतो केंद्राला संदीपजी सगळ्यात महत्वाचं बोलायचं आता अशा ताई बोललेत माझे सभापती बोललेत पण मी सर्व शेतकरी बांधवांना सोसायटीच्या चेअरमना आणि सरपंचांना विनंती करतोय पुढील गुरुवारी आपण सर्वांनी दहा वाजता हजर राहायचं आणि संजय काळे साहेबांचा निषेध करायचा आणि झालेलं खरेदी खात रद्द झालं पाहिजे त्यासाठी आपल्याला सर्व शेतकरी बांधवांना एकजुटीने एकदमाने दमाने झालेला खरेदी खात रद्द करायचं आहे असं मी सर्वांना विनंती करतोय सर्व राजकीय पक्षांना विनंती करतोय पाण्यातील राजकीय बाजूला बाजूला ठेवा ठेवा चाललेला मनमानी कारभार रुपयाचा केलेला भ्रष्टाचार हा बाहेर काढण्यासाठी आणि झालेला खरेदी ख रद्द होण्यासाठी सर्वांनी एकवीस तारखेला मोठ्या मोर्चेने मोठ्या संख्येने जुन्नर तालुक्याच्या शिव शिवजन्मभूमीत शिवाजी महाराजांचा पुतळा घालून મોરચા કાઢના મોરચા સર્વિ સહભાગી હો જય હિન્દ જય મહારાષ્ટ્ર